अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईच्या वतीने दरवर्षी चौदा जून रोजी गो ब देवल पुरस्कार समारंभाचे आयोजन करण्यात येते. यंदाच्या वर्षी ज्येष्ठ सिने व नाट्य अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. मागील तीन वर्षापासून पुरस्काराचे वितरण करण्यात आलेले नव्हते. नाट्य परिषदेची निवडणूक पार पडताच कमी वेळात तातडीने नवनिर्वाचित नियामक मंडळाने जीवनगौरव पुरस्कार देण्याचे आयोजन केले व पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. नाट्यक्षेत्रात भरीव कार्य करणाऱ्या नाट्यकर्मींचा सन्मान नाट्य परिषदेच्या वतीने दरवर्षी केला जातो. या निमित्ताने कलावंतांचा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. तसेच शंभराव्या नाट्यसंमेलनानिमित्त घेण्यात आलेल्या नाट्यकलेचा जागर यातील सर्वोत्कृष्ट पारितोषिक प्राप्त एकांकिका, बालनाट्य, एकपात्री, नाट्यछटा, नाट्यसंगीत, पदगायन, नाट्य अभिवाचन कार्यक्रम या निमित्ताने सादर होणार आहेत. कलावंत व नाट्यरसिकांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे, असे आवाहन प्रशांत दामले यांनी केले आहे. यावर्षी चौदा जून दोन हजार चोवीस रोजी यशवंतराव चव्हाण नाट्यसंकुल, वनमाला टँक रोड, माटुंगा, माहीम, मुंबई येथे सायंकाळी चार वाजता हा पुरस्कार वितरण समारंभ होणार असल्याची माहिती नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी दिली आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.